सोलापूर जिल्ह्यातील Madha तालुक्यातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका शाळकरी मुलाच्या मृत्यू प्रकरणात अघोरी बाबाकडं गावकरी बोट दाखवत असल्यानं अगदी खळबळ उडून गेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील कार्तिक खडाळे हा शाळकरी मुलगा याच्या हत्या प्रकरणाला जणू वेगळंच वळण लागलंय. हा खून जादूटोण्याच्या प्रकरणातून केल्याचा दावा गावकरी करू लागलेत. Madha तालुक्यातील संत सावता महाराज यांच्या पुण्यस्पर्शानं पावन झालेल्या अरण या गावच्या अघोरी बाबाला अटक करावी आणि त्याची चौकशी करावी, त्याच्यावर जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा यासाठी गावकरी आक्रमक झालेत. सोलापूरच्या Madha तालुक्यातील अरणमध्ये कार्तिक खडाळे या 10 वर्षीय शाळकरी मुलाचं अपहरण आणि त्यानंतर त्याची हत्या हे प्रकरण समोर आल्यानंतर श्री संत सावता महाराजांची पावनभूमी असलेल्या अरणमध्ये खळबळ उडून गेली आहे. अघोरी बाबाच्या मठाला ग्रामपंचायतीची परवानगी नाही. सोशल मीडियामुळे बाबा लोकप्रिय झालाय, त्याला अटक झाली नाही तर 25 तारखेला सोलापूर पुणे महामार्गावर गावकरी आक्रमक पवित्रा घेऊन आंदोलन करणार असल्याचा इशारा गावकऱ्यांनी दिलाय. 15 जुलैला अपहरण झाल्यावर कार्तिकचा मृतदेह 19 जुलैला आढळला. टेंभुर्णी पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे कार्तिकच्या चुलत भाऊ असलेल्या संदेश खडाळेला अटक करून खुनाचा गुन्हा दाखल केला. मात्र या तपासावरच सरपंचासह गावकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केलेत. कार्तिकचं हत्या प्रकरण संशयाच्या भोवऱ्यात अडकलं असून कार्तिकचा मृतदेह अघोरी बाबाच्या मठाजवळ आढळल्यानं अघोरी बाबाच या हत्या प्रकरणात जबाबदार असल्याचं समोर येत आहे. गावचे सरपंच दीपक ताकतोडे यांसह गावकऱ्यांनी हा आरोप केलाय. राहुल रामचंद्र शिंदे उर्फ राहुल दादा अघोरी बाबा असं त्याचं नाव आहे. पोलीस तपासाविषयीच गावकऱ्यांनी अनेक सवाल उपस्थित करताना आमच्या गावाला सावता महाराजांचं अरण अशी ओळख असताना अघोरी बाबाच्या नावानं अशी चुकीची ओळख निर्माण होत असल्याची खंत गावकऱ्यांनी बोलून दाखवली. बाबाकडे एक काळी फॉर्च्युनर लक्झरियस गाडी आहे. मोडणी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचाऱ्यांनी बाबाचं दर्शन घेतलेला फोटो आहे, त्यामुळेच खळबळ उडाली आहे. या खुना प्रकरणी सीआयडी चौकशीची मागणी देखील गावकऱ्यांनी केली आहे. राहुल मुनी महाराज अर्थात राहुल दादा अघोरी हे मूळचे अरणगावचे आहेत. राहुल यांचा पूर्व इतिहास सांगताना गावकरी म्हणाले की गावातील सुरेश पाटील यांची जेसीबी चोरीच्या प्रकरणात राहुल यांचा हात होता. मात्र माफी मागितल्यानंतर सोडण्यात आलं. त्यानंतर तो गाव सोडून गेला आणि परत आला तो अघोरी बाबा म्हणूनच. गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून त्याचा अरण तुळशी रोड लगत मठ असल्याचं सरपंच दीपक ताकतोडे यांनी सांगितलं. अरणची महाकाली या नावानं बाबाचं इन्स्टावर पेज असून 58,700 फॉलोअर्स आहेत. त्यामुळं महाराज बरेच फेमस झालेत. अनेक जण बाबाला शोधत अरणला पोहोचतायत. सुखशांती, वैवाहिक अपत्य, आजार अशा विविध समस्यांशी निगडीत व्हिडिओ महाराज टाकतायत. मागील 2 महिन्यापूर्वी या बाबाच्या मठातील महाकालच्या मूर्तीवर हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी झाल्याचा व्हिडिओ पेजवर टाकण्यात आला. हा अघोरी बाबाच मुलाच्या हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्याचं सांगण्यात येत आहे.
सोलापूर जिल्ह्यातील Madha तालुक्यात असलेल्या अरण, जी की संत सावता महाराजांच्या जन्मभूमी असलेल्या महाराष्ट्रभरामध्ये जे आहे ते ओळखलं झालेलं पुरोगामीचा इतिहास असलेल्या या गावामध्ये एक अघोरी बाबाचं नाव जे आहे ते चर्चेत येताना पाहायला मिळते. कार्तिक खंडागळे या शाळकरी मुलाचं हत्येचं प्रकरण, अपहरण, त्याची हत्या, त्यानंतर चुलत भावाला झालेली अटक आणि त्यानंतर या पोलीस तपासावरच व्यक्त केलेली शंका, ज्या पद्धतीने या हत्यामागं अघोरी बाबाचा जो आहे तो संशय बळावताना पाहायला मिळतोय. आपल्या समेत थेट ज्यांनी हा आक्षेप नोंदवलाय असे गावचे सरपंच दीपकजी ताकतोंडे आहेत. ज्या पद्धतीने दीपकजी आपण पाहिलं तर माध्यमांना देखील माहिती देताना आपण समोर येत आहे की अघोरी बाबाचं कनेक्शन कार्तिक खंडागळेच्या मृत्यूचे कसं जोडलं जाते?
मला सांगायला आपल्या TV चॅनलच्या माध्यमातून बरं वाटत आहे आता की आताच मला एक कॉल आला आहे आणि अघोरी महाराजाला अटक केलेली आहे असा मेसेज आलेला आहे.
बरं, कुणी केली काय?
पोलीस प्रशासनानेच त्यांना अटक केलेली आहे असं समजत आहे. मी प्रथमतः आपल्या TV चॅनलच्या माध्यमातून माननीय SP साहेबांचं, आम्ही कालच SP साहेबांना भेटलो आणि त्यांनी आमचं गारणं ऐकून, आमची तळमळ ऐकून त्यांनी कार्तिकला न्याय देण्यासाठी जो हे पाऊल उचललेलं आहे त्याबद्दल मी आपल्या TV चॅनलच्या माध्यमातून माननीय SP साहेबांचं गावाच्या वतीनं आणि आमच्या बहुजन समाज पार्टीच्या वतीनं मी प्रथमतः स्वागत करतो SP साहेबांचं.
ज्या पद्धतीने एकीकडे आपण हा लढा 7 ते 8 महिन्यापासून अघोरी बाबाच्या विरोधात लढताय, आता कुठं मागणी या हत्यासाठी 10 वर्षाचा मुलाचा हत्या जायची वेळ आली आहे. किती दुर्दैवी आहे गाव कारभारी म्हणून अशा घटना होत असताना पुरोगामी महाराष्ट्र, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, बाबासाहेब असतील, शिवराय असतील, अशा महाराष्ट्रामध्ये अशा अघोरी बाबासारखे प्रस्ताव जर अरणमध्ये येत असतील, त्याला एवढा मोठा ऊत जर येत असेल सोशल मीडियावर, कसं पाहताय आणि काय भावना आहेत?
हे खरं तर चुकीचं आहे, एकंदरीत बैल हे चुकीचं आहे आणि ह्याला आम्ही 8 महिन्यापूर्वीच उठाव केलेला होता, परंतु त्या उठावाला यश आलेलं नव्हतं, कारण ह्याच्यामध्ये काय पोलीस प्रशासन मिंदे असतील त्याच्यामुळं हे गोष्ट दबलेली होती. आणि मगाशी मी आपल्या ह्याच्यामध्ये दाखवलं की पोलीस प्रशासन त्या मठामध्ये जाऊन पाया वगैरे पडतात, त्याच्यामुळे ह्याचं प्रस्थ वाढलेला असेल असं एकंदरीत मनाला काय हरकत नाही.
हे अघोरी बाबाचं प्रस्थ कधीपासून इथं सुरू झालं आणि काय त्यांच्यावर आक्षेप देखील चोरीचा होता अशी देखील माहिती समोर येते? काय नेमकं प्रकार?
हो, बरोबर आहे ना, JCB चोरीचा आक्षेप आहे त्यांच्यावरती.
बरं, असा गुन्हा दाखल वगैरे काय झाला होता?
गुन्हा दाखल केलेला नाही, कारण त्याच्या ह्यांनी माफी वगैरे मागितली आणि जे काय त्यांचं असेल ते ते नुकसान भरपाई वगैरे दिली, त्या मशीनचं नुकसान वगैरे काय केलं.
बर, हा, कुणी चोरला होता जेसीबी?
अघोरी हो, हा महाराज नाही जो, हो बामटा बोंधू आहे हा, याला उगाच महाराज केलेला आहे.
स्वतः महाराजांनी?
हा अघोरी आहे आणि अघोरी हा राहुल शिंदे आहे, तो ह्या गावचाच रहिवासी आहे पहिला.
बर बर,
तो इथून गावातून चोरी केल्यानंतर पळून गेला आणि जो आला नंतर इकडं गावात तो बोंधू अघोरी म्हणून ह्या गावामध्ये परत त्याचं प्रस्थान झालेलं आहे.
म्हणजे जेसीबी चोर ते अघोरी बाबा.
हा असा त्याचा प्रवास आहे.
मग एकंदरीत परिस्थिती कशी आहे?
बाबांची
बाबांची परिस्थिती काय, लोकांना भूलथापा देणं, पैसे घेणं आणि नाही लोकांना फरक पडला की हाणून लावणं. त्याचे चेला चपाटे पण तिथं असतात, तुम्ही बघू शकता त्या मठात गेल्यानंतर त्याचे भक्त सगळे गांजा बिंजा ओढून तिथं बसलेले असतात.
बर.
आणि लोकांना नाही फरक पडला, लोकांनी तिथं काय किरकिर वगैरे केली, आम्हाला नाही फरक पडला की ते मारतात लोक, पळवून लावतात त्यांना.
25 तारखेला या महाराजांच्याच विरोधात उठाव करताय तुम्ही. 25 तारखेला सोलापूर पुणे हायवेवर आपण निवेदन देखील दिलंय, काय मागणी असणार आहे?
मागणी काय आता, जे आमची मागणी जी प्रामुख्यानं मागणी होती ते महाराजाला तर आता मेसेज मिळाला अटक केलं म्हणून. आता विशेष करून उद्या आमची मिटिंग असेल, वरिष्ठ त्या मिटिंगमध्ये उपस्थित असतील, वरिष्ठांचा काय निर्णय येतोय त्याच्यावरती आम्ही ठाम असणार.
कुठेतरी एक गावकरी म्हणून सरपंचांनी आक्षेप नोंदवला अघोरी बाबावर, एक गावकरी म्हणून तुम्ही समर्थन करताय सरपंचाच्या भूमिकेला, आणि दुसरे एक व्हिडिओ देखील आलाय, चोप दिला, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही दिसताय, काय विषय?
बरोबर आहे, 100% सरपंचाच्या ह्याला सहमती 100%.
बर, नेमकं काय काय विषय काय होता आणि तुम्ही तो चोप दिलेला प्रसंग काय?
विषय काय होता की शाळेलगतच स्मशानभूमी, स्मशानभूमीचं कंपाऊंडर आणि शाळेचं कंपाऊंडर एकच आहे. आणि ही पूजा केलेल्या अघोरीविद्या केलेल्या शाळेच्या कंपाऊंडरमध्ये ती बाहुल्या ही टाचण्या लिंब टोचून टाकत होता.
बर.
हा, आणि पालकाची ओरड आल्यामुळं मी शहानिशा करा अमावस्या दिवशी रात्री इथं 11:45 वाजता गेलो असता बरोबर भूमी स्मशानभूमीचं कंपाऊंडर आणि शाळेचं कंपाऊंडर एकच आहे. आणि ही पूजा केलेल्या अघोरीविद्या केलेल्या शाळेच्या कंपाऊंडरमध्ये ती बाहुल्या ही टाचण्या लिंब टोचून टाकत होता.
बर.
हा, आणि पालकाची ओरड आल्यामुळं मी शहानिशा करा अमावस्या दिवशी रात्री इथं 11:45 वाजता गेलो असता बरोबर रेड हँड एक 5-7 जण गावले आम्हाला तिथं पूजा करताना.
बर. महाराज बी होते?
ती हा स्वतः महाराज होतं, जी चोप दिलाय ती स्वतः महाराज व्हिडिओ दिसते तर.
बर.
हा, महाराज नाही, ती जेसीबी चोर आहे बामट्या.
बर.
हा,
काय जेसीबी चोर?
हो, जेसीबी चोर आहे. आणि सध्या पालकांमध्ये इतकं भीतीचं वातावरण चालू आहे आरणमध्ये.
हो हो.
काय काय मुलं शाळेत भीतीपोटी येत पण नाहीत आणि जे बी पालक आहेत ते मुलांना शाळेत सोडायला जातात आणि आणायला पण जातात.
बर.
इतकं भीतीचं वातावरण झालेलं आहे. जेव्हा आता आम्ही कालपासून जसं प्रकरण झालं तसं बघतोय, शाळेत मुलं गेलं की शिक्षक लोकही शाळेचं पूर्ण गेट बंद करून घेतात. इतकी सिक्युरिटी शाळेला व्हायला लागली सध्या. आणि आरण म्हणून आरण तर जेवढे पंचकृषीत आहे सगळ्या पंचकृषी पण हेच प्रकार आहेत की पालक मुलांना शाळेत सोडायला जातात आणि घेऊन आणायला पण जातात.
बर. मग एकीकडे सावता महाराजांचा गावाला आपल्याला इतिहास, दुसरीकडे असं बाबा नवीन एक प्रस्थ की बाबांचं महाराजांचं मठ वगैरे विचारणा करत असतील इथे.
हो, भरपूर जण येतात इथं. आता सध्या बघायला गेलं तर आपलं हे आरण पावनभूमी ही संतांची पावनभूमी आहे, पण असं न राहता ही अघोरींची पावनभूमी असं झालंय असं वाटायला लागलं. कारण जो तो येईल तो अघोरीचा मठ कुठं आहे हीच विचारणा करतो प्रथमतः.
आपण जर पाहिलं तर हे गावकरी होते, सरपंच होते, ज्या पद्धतीनं भावना मांडताना पाहायला मिळत आहेत. संत सावता महाराजांची पावनभूमी असलेल्या आरणमध्ये अघोरी बाबाचं नाव जे आहे ते प्रस्थ मागील वर्षभरापासून सुरू होतं आणि थेट कार्तिक खंडाळेच्या हत्येशी कनेक्शन जे आहे ते सरपंचांनी आक्षेप घेऊन हा नोंदवला आहे. आणि या पद्धतीनं पोलीस प्रशासन देखील तितकंच जबाबदार असल्याचा ठपका जो आहे तो गावकऱ्यांनी दिलाय आणि या महाराजांना जेसीबी चोर ते माघारी थेट अघोरी बाबा म्हणूनच आले असा देखील जो आहे तो खुलासा माध्यमांशी बोलताना करताना पाहायला मिळते. त्यामुळे या अघोरी बाबांचा कारनामा देखील माध्यमांसमोर याला काही वेळ लागणार नाही. माझे सहकारी कॅमेरा पर्सन प्रथमेश समी, संदीप शिंदे, आरण माढा, सोलापूर.